नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सोनम वांगचुकला अटक झालेली आहे आणि त्याला असा कायदा लावला गेलेला आहे की त्याला जामीन मिळणं महा मुश्किल झालेलं आहे. आणि ही सोनम वांगचुक आणि त्याचे जे कोणी सहकारी पकडले जातील ते आता पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना नेमके काय मान्य करतात, काय माहिती देतात आणि त्याच्यातून संपूर्ण कटाचा सगळा भाग जो आहे तो उलगडला जाणार आहे आणि तो उलगडून आपल्या समोर येईपर्यंत आपल्याला वाट बघायला लागणार आहे. पण अचानक सोनम वांगचुक याच्यासाठी अनेकांना प्रेमाचं भरतं आलेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे मुळातच सोनम वांगचुक याच्याबद्दल मी सांगितलं पहिल्या आठवड्यात की एक कधीतरी खूप जुना तो व्हिडिओ आणि तो चीनी लोक कसे इथून येतात आणि अमुक वगैरे, आपण कसे प्युअर भारतीय आहोत, अँटी चायना आहोत वगैरे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न सगळा केलेला होता. आणि त्यानंतर मग तो जिथे कुठे जात होता त्याच्यातून मला त्या हेतूबद्दल शंका आली. केवळ मलाच नाही पण एकंदरीतच जी राष्ट्रप्रेमी मंडळी आहेत त्यांना ही अशी मंडळी आता ओळखता यायला लागलेली आहे. मी अगदी 100% सांगू शकते की इतके काही आता लोक भोळे राहिलेले नाहीयेत पूर्वी इतके. त्यांना कुठूनही कोणी जरा इकडचं तिकडचं काही बोलला की त्यांना संशय तर निश्चित यायला सुरुवात होते. तेव्हा सोनम वांगचुक हा जो काय एक मोठी लार्जर दॅन लाईफ अशी एक प्रतिमा त्यांनी तयार केलेली होती. त्याला आधी मीडिया इन्फ्लुएन्सर ठरवायचा, मग त्याला थ्री इडियट्स फिल्म मध्ये आणून त्याला हेच ट्रम्प सुद्धा माहितीये का तुम्हाला, ट्रम्प जे आले राष्ट्राध्यक्ष पद त्याच्या आधीच ते अशा सिरियल्स मधून कुठेतरी काम करून त्यांची लोकप्रियता जी आहे ती एस्टॅब्लिश केली गेली. हा एक रूढ असा मार्ग त्या लोकांचा आहे, आपल्याला माहिती आहे. त्याला मॅगसेसे अवॉर्ड द्या, मग त्याचं सगळं वर्णन, त्यांनी किती काम केलंय पर्यावरणासाठी आणि काय. एक मी मध्यंतरी फिल्म बघितली की बघा सोनम वांगचुक हा इतका राष्ट्रभक्त आहे की त्यांनी तर आपले जे सैनिक लडाखमध्ये येतात त्यांच्यासाठी एक उबदार घर बनवण्याचा उपक्रम घेतलेला होता आणि तो त्यांनी यशस्वी करून दाखवला. अशा माणसाला मोदी सरकार हा देशद्रोही आहे म्हणतं, याच्याबद्दलच मुळात आक्षेप घेतलेला होता. आणि हे सगळे आक्षेप घेणारी मंडळी जी आहेत ती सर्वसाधारण साधी माणसं जशी आहेत तसेच मोठे मोठे पत्रकार, बुद्धिवंत, राजकारणी हे सगळे आहेत. त्या सगळ्यांना म्हणजे ते आहेत सगळे लेफ्ट लिबरल, त्यांचा काही देवावरती विषय, हिंदू देवांवरती बिलकुल विश्वास नाही. पण मी मुद्दाम म्हणते ते सगळे देव पाण्यात घालून बसले होते, कारण बुडायची पाळी आली की देव आठवतोच, तर हे बुडायला लागले. त्यामुळे सोनम वांगचुक हा आपल्याला तारून देणार आणि ह्याच्यातून आपल्याला मोठा मार्ग दिसणार आहे. आपण कसे आतमध्ये बोगद्यात गेलो तर बोगद्यातून चालता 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 पलीकडचा जो प्रकाश आहे तो आपल्याला दिसत नसतो, तो जेव्हा दिसायला सुरुवात होते तेव्हा कुठेतरी हायसं वाटतं. तसं हा आता ते सोनम झालं ना आंदोलन, म्हणजे आता बघा बांगलादेश आणि नेपाळसारखे इथे काहीतरी तर होईल अशी एक देव पाण्यात घालून हे बसलेले होते, त्यांना कसलीच काही कल्पना नाही. तर त्यांना मोठा धक्का बसलेला आहे की आता त्याला सोडवणं महामुश्किल झालेलं आहे. महामुश्किल असं नसतं भारतामध्ये, काय महामुश्किल आहे? तो आत गेला, पोलिसांच्या फेऱ्यात गेला, पोलिसांनी भले काही म्हटलं तरी त्याला कोर्ट सोडवू शकतं हे या लोकांना बरोबर माहिती आहे. त्यामुळे ते मार्ग जे आहेत ते एक ट्विट तुम्हाला वाचून दाखवते कशा पद्धतीचा टेम्पो काय आहे सोनम वांगचुक बद्दल. By arresting intellectual Sonam Wangchuk under NSA, राष्ट्रीय सुरक्षा कायदा, Modi's evil anti India motives are exposed. म्हणजे मोदी अँटी इंडिया आहे, सोनम वांगचुक हा प्रो इंडिया आहे, तो देशभक्त आहे आणि त्याला तुम्ही NSA मध्ये टाकलात म्हणजे तुम्ही राष्ट्रद्रोही आहात. मोदी राष्ट्रद्रोही आहे सगळे. The vendetta policy of Modi will have serious security consequences. मोदींनी हे जे सूडबुद्धीनी ही जी कारवाई केलेली आहे त्याचं फळ आपल्याला तिथे राष्ट्रीय सुरक्षेला जे आव्हान निर्माण होईल त्याच्यातून मिळणार आहे. तेव्हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेता सोनम वांगचुक याच्यावरती जी कारवाई केलेली आहे ती चुकीची आहे, ती सूडबुद्धीतून केली गेलेली आहे. ज्या मागे केवळ या लोकांना सोनम वांगचुक म्हणजे तो प्रो देश फक्त माणूस आहे आणि तो मोदींचे जे काय चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावर टीका करतोय हे यांना सहन होत नाही, म्हणून त्याला आता राष्ट्रीय सुरक्षा कायदा लावला गेलेला आहे. इतका पानसटपणे जर का लोक आणि मग तुम्ही आता राष्ट्रभवनमध्ये पिटिशन दाखल करा आणि त्याच्या विरोधामध्ये, पण एक त्यांनी म्हणे फक्त एक पाकिस्तानी व्हिजिट केली म्हणून तो डायरेक्ट देशद्रोही झाला. त्यांनी काय पाकिस्तानमध्ये जाऊन काय एखादी मीटिंग सुद्धा अटेंड करता येऊ नये त्याला? मोठ्या आपल्या फॉरेन सेक्रेटरी त्यांचं पण ट्विट आलेलं आहे त्याच्यावर. सोनम वांगचुक म्हणजे त्यांचा दिल का हिरा होता, तो दिल का हिरा आता पडला जाऊन कोर्टात खितपत आणि त्याला टाकलाय जोधपूरमध्ये, म्हणजे ते लडाख आणि जोधपूर याच्यात भरपूर अंतर झालं, त्या तिथे काय करता येत नाही. मग काय तर या बुद्धिवंतांची सगळी चलबिचल सुरू झालेली आहे. ही चलबिचल ही गौतम नवलखाच्या बाबतीत आपण बघितली, वरवरा रावला जेव्हा अटक केली तेव्हा सुद्धा आपण बघितली, आठवत असेल तुम्हाला कशी लगबग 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 होती सगळी त्यांना सोडवण्याची, आहे की नाही?
तीच अवस्था आज आलेली आहे. आणि त्या कोण होत्या, मला वाटतं सुधा म्हणून कोणीतरी होत्या, भारद्वाज की असं काहीतरी नाव. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये जी घालमेल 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 झालेली होती तशी घालमेल आता सोनम वांगचुकसाठी होताना दिसते आहे. आणि म्हणून तो देशप्रेमी आहे, मोदी हे देशद्रोही आहेत आणि म्हणून हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार. त्यांचं म्हणणं असं आहे की चीनने इतका सगळा प्रदेश पादाक्रांत करून ठेवलाय, त्याच्यावर कोणी शब्द बोलायला तयार नाही, पण सोनम वांगचुकवर मात्र देशद्रोही ठरलेला आहे. म्हणजे जे सरकार आहे, सिटिंग गव्हर्नमेंट, हे आपली भूमी जी आहे ती परत मिळवण्याचा प्रयत्न करत नाहीये, पण सोनम वांगचुक म्हणजे ते देशद्रोही नाही, देशद्रोही सोनम वांगचुक आहे असं म्हणणं या लेफ्ट लिबरल्सचं आहे, हे तुम्हाला दिसून येईल. ह्याच्यावरती किती स्पष्टीकरण आली असतील आजपर्यंत सांगा मला. म्हणजे केवळ विदेश मंत्रालयानेच नव्हे तर खुद्द सैन्याने सुद्धा दिलेली स्पष्टीकरणं आहेत की नेमका कुठचा भूभाग किती साली गेला, चीनने कुठला घेतला, ह्या सगळ्याचा हिशोब दिला गेलेला आहे आणि तो सगळा काँग्रेसच्या राजवटीमध्ये झाला. मग त्याच्यावर बोलायचं नाही, ते सगळं परत मिळवण्याचं काम मोदींचं आहे आणि मोदी करत नाहीत म्हणून ते देशद्रोही, पण सोनम वांगचुक मात्र देशभक्त आहे. तेव्हा ह्या सगळ्यांचा भर आता कोर्टाच्या प्रोसेसवर असेल. त्यांना जे काही सरकारकडून करून घ्यायला जमत नाही त्याच्यासाठी ते कोर्टात जातात, दाद मागतात आणि तिथे बसलेलेच आहेत काही बुद्धाचार्य. काय बोलावं त्यांच्याबद्दल आता असं, पण फार जोरात मोहीम चालू आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा केस जर का कोर्टापर्यंत पोहोचेल तेव्हा तुम्हाला दिसेल की केवढी मोठी फलटण वकिलांची उभी राहिलेली आहे त्याच्या बचावासाठी ते. आणि एवढे सगळे म्हणतो ना आपण, एवढी माणसं कशाला, सोनम वांगचुकला वाचवायला, अशी परिस्थिती असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.